नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो आणि यावेळी ही शुभ तिथी दहा मे दोन हजार चोवीस म्हणजे शुक्रवारी येत आहे. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी पंचांग बघण्याची गरज नाही. अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, परंतु सगळेजण सोने चांदीची खरेदी तर करू शकत नाहीत. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं आहे की जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने आणि चांदीची खरेदी करू शकत नसाल तर पुढील पाच गोष्टी खरेदी करणं तुमच्यासाठी खूप शुभ ठरेल. असे केल्याने तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल आणि देवी लक्ष्मीची कृपा देखील होईल. तर कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अक्षय तृतीया शुक्रवार दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी असून ही तिथी शुभ मुहूर्त मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी कोणतेही शुभ कार्य न पाहता करता येतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्न, नवीन घराचं काम सुरू करणं, नवीन व्यवसाय सुरू करणं असे शुभ कार्य सुरू करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी पुढील पाच वस्तू खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे धनात वाढ होते आणि कुटुंबातील सदस्यांनाही समृद्धी मिळते. त्यापैकी पहिली गोष्ट आहे ते म्हणजे कापूस. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदीला विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कोणतीही महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी कापूस खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती येते आणि संपत्ती चांगली वाढ. नंबर दोनला आहे खडे मीठ, ज्याला सांधव मीठ, रॉक मीठ असंही म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे मीठ खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. खडे मीठ शुक्र भौतिक सुखांचा स्वामी आणि चंद्र माता मानसिक शांतीसाठी जबाबदार ग्रहाशी संबंधित मानले जातात. या दिवशी हे मीठ खरेदी केल्याने संपत्तीत वाढ होते. परंतु याबद्दल एक विशेष काळजी घ्यायची ती म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकून सुद्धा खडे मिठाचं सेवन करायचं नाही. नंबर तीनला आहे मातीची भांडी. अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचे महत्त्व सोने खरेदी करण्याइतके मानले जाते. जर तुम्हाला सोने चांदीची खरेदी करता येत नसेल तर या दिवशी मातीचे भांडे जसे की मातीची घागर, मातीचा दिवा किंवा मातीपासून इतर कोणतीही वस्तू बनलेली घरी आणणे खूप शुभ मानलं जातं. असे केल्याने तुमची संपत्ती वाढते आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांची सुद्धा प्रगती होते.
नंबर चारला आहे पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणे हे सोने चांदी खरेदी करण्याइतके सारखे मानले जाते. अक्षय तृतीयेला पिवळी मोहरी घरी आणल्याने लक्ष्मीची कृपा होते. पांढरी कवडी. अक्षय तृतीयेच्या दिवशी गुराखी खरेदी करण्याला खूप शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही तांबे किंवा पितळाची भांडी खरेदी करून घरी आणू शकता. असे केल्याने तुमची संपत्ती वाढते. देवी लक्ष्मीला गायी खूप प्रिय आहेत आणि या दिवशी गुराखी खरेदी करून लक्ष्मीच्या चरणी ठेवल्याने पैशासंबंधी कोणतीही समस्या उद्भवत नाही. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.